नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्याला हा मोफत सोलार पंप मिळणार आहे. तर हा सोलार पंप मिळवण्यासाठी आपल्याला काय अर्ज करायचा आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, सर्व आपण या चॅनलमध्ये सांगणार आहोत. मग जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सोलार पंपाविषयी संपूर्ण माहिती मिळून जाईल. मग तुम्हाला हा सोलार पंप मिळवायचा असो किंवा नसो. चला तर मग पाहूया संपूर्ण व्हिडिओ. मागेल त्या झाडाला प्रक्रिया प्रकल्पासाठी कृषी सोलार पंप पहा. कृषी सोलार पंप, तर हे सोलार पंप तुम्हाला मिळणार. कृषी सोलार पंप महाराष्ट्राच्या हितासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. त्याला Magel Solar Pump Yojana या जिल्ह्यासाठी उपलब्ध. दिवसा शेतीसाठी वीज होणार असून शनिवार रात्री पाणी जगण्याची गरज नाही. येथे पाहू सविस्तर माहिती. तर बघा, जे का तुम्हाला रात्री जावं लागते पाणी देण्यासाठी, तर हे तुम्हाला करण्याची गरज नाही. तुम्हाला हे सोलार पंप सरकार देणार आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. या अंतर्गत त्यांना शेतीच्या क्षेत्रफळानुसार विविध प्रकारचे सोलार पंप दिले जातात. दिसायला कामाचं पंप किंमत दहा टक्के योग्य भरावी, तर अनुसूचित जाती जमाती मागासाठी ही संख्या पाच टक्के आहे. एकमेव राज्य आणि केंद्र सरकार म्हणून देते. तर बघा, तुम्हाला जे काय आहे, जे अनुसूचित जातीमध्ये मोड जाती त्यांना फक्त पाच टक्के हे अनुदान द्यायचे आहे आणि दहा टक्के अनुदान हे सर्वांनी द्यायचे आहे. म्हणजे की बघा, सरकार हे तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे अनुदान देत आहे. तर ही चांगली योजना आहे. या योजनेचा फॉर्म भरल्यावर तुम्हाला सोलार पंप हे मिळून जाईल. तर बघा, पंपाची क्षमता आणि किंमत. शेतीच्या आकारमानानुसार तीन पंप उपलब्ध आहेत. पाच पॉईंट एक तीन एल पी आपला पंपापर्यंत शेतकऱ्यांना सतरा हजार पाचशे ते अठरा हजार रुपये भरावे. शेतकऱ्याला हे खूप कमी पैसे भरायचे आहे आणि शासन हे खूप अनुदान देणार आहे. दोन पॉईंट पाच ते एकर पाच एल पी पी पोलीसचा पंप बावीस हजार पाचशे रुपये. पाच एकर जास्त सात पॉईंट पाच एल पी डेटा पंप सत्तावीस हजार रुपये. तर तुम्हाला हे पैसे इतके भरावे लागतील. म्हणजे बघा, सत्तावीस हजार रुपये भरायचे आणि तीन ते साडेतीन लाख रुपयाचा सोलार पंप हे घेऊन जायचा. तर आपण पात्रता बघणार आहोत, काय काय पात्रता यासाठी आहे. तर बघा, स्वतःचा लाभ खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जे निकष सरकारने टाकलेलं आहे ते देखील तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तर बघा, शेततळे रखावेल विहीर बोरवेल शेततळे उपलब्ध. तर तुमच्याकडे एक तर विहीर उपलब्ध पाहिजे, नाही तर मग शेततळे उपलब्ध पाहिजे, नाही तर मग बोर तरी उपलब्ध पाहिजे सोलार पंप या योजनेचा लाभ घेण्यासाठी. महावितरण वीज जोडणी न पाले शेतकरी. तर बघा, तुमच्याकडे ही वीज जोडणी नाही पाहिजे. वीज जोडणीचं काही नाही, पण जर तुमच्याकडं विहीर बोरवेल असं काय असेल तर तुम्हाला हे मिळून जाईल. वैयक्तिक किंवा जलस्रोत असलेले शेतकरी, तुमच्याकडे स्वतःचा जलस्रोत म्हणजे की एकच विहीर ही उपलब्ध पाहिजे, विहीर किंवा शेततळे.
लिक्सा अटल सौर कृषी पंप योजना किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पश्चिम लाभ न घेतलेली शेतकरी. तर तुम्ही पहिले कृषी सोलार पंप तुम्ही हे तुमच्याकडे पहिल्यापासून हे सोलार पंप उपलब्ध नसावा आणि तुम्ही योजनेचा लाभ न घेतलेला असावा तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि शासन तुम्हाला पंच्याण्णव ते नव्वद टक्के अनुदान हे शासन देणार आहे. तर तुम्हाला काय देखभाल करायची? पंपाची देखभाल आणि मालकी, मालकीची कंपनी पाच वर्षाच्या खर्चासाठी खर्च सेवा दिली जाईल. नैसर्गिक आपत्ती, चोरी किंवा तोडफोडी संरक्षणासाठी विमा संरक्षण देखील उपलब्ध आहे. तर तुमचा जे सोलार पंप आहे हे देखील कोणी फोडला तरी देखील तुम्हाला यासाठी पूर्ण सोलार पंप उपलब्ध होईल, म्हणजे की सरकार अनुदान देत आहे. तर बघा, आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर बघा, खालील कागदपत्र हे तुम्हाला लागणार आहे सोलार पंपसाठी. सात बारा उतारा जलस्रोत रेकॉर्ड, तुमच्याकडे रेकॉर्ड पाहिजे की तुमच्या नावावर विहीर आहे की बोर आहे की शेततळे आहे. आधार कार्ड लागणार आहे, पासबुक लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो पूर्ण परिवाराचे लागणार आहे. अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र लागू असतात, जर तुम्ही लागू असले तरच लागणार आहे, नाही तर हे सुद्धा लागणार नाही अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र. इतर भोगावटदार ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक असतात, तर इतर जे भोगावट वर्गामध्ये मोडतात त्यांना देखील प्रमाणपत्र लागू शकते. तर हे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. तर बघा, अर्ज प्रक्रिया बघून घेऊ की कशी आहे, ऑफलाईन आहे की ऑनलाईन. अर्जदार ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज महावितरणाच्या अधिकृत वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू महाडीटीस कॉन इन खालील प्रक्रिया पूर्ण. Magel Tyala सोलार कृषी पंप योजना या पर्यायावर क्लिक करा. भाषा निवडा, मराठी, इंग्रजी. लाभार्थी सुविधा अर्ज करा क्लिक करा. आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. घोषणापत्र स्वीकारा, अर्ज सादर करा. तर बघा, तुमच्याकडे दोन पर्याय आहे, एक आहे ऑफलाईन आणि एक आहे ऑनलाईन. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज हे तुम्हाला कॉम्प्युटरवर जाऊन भरता येतो. अर्ज सादर करा. लाभार्थी एस एम एसद्वारे लाभार्थी नंबर या क्रमाचा अर्जाची स्थिती शक्य आहे. महावितरण आणि उमेदवार कंपनीचे शेतकरी निवडले. पात्रता निश्चित पंप बसवण्याचे काम सुरू होईल. तर तुम्हाला जे अर्ज भरतानंतर हे तुम्हाला शासनाचे अधिकारी येऊन हे तुम्हाला कृषी हे आपला सोलार पंप बसवून दी देणार आहेत. तर बघा, ही योजना खरोखरच वरदान ठरणार आहे. दिवस उपलब्ध सौर ऊर्जेचा वापर करून शेतातील पाणी देण्यास सोयीस्कर होणार आहे. जनता वीज बिलाची काळजी न करता निसर्गस्नेही शेतकरी फायदेशीर आहे. आपली शेती अधिक समृद्ध करा. तर बघा, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला देखील सोलार पंप हे मिळणार आहे. जर कोणत्याही प्र प्रकारची मदत असल्यास तुम्हाला टोल फ्री क्रमांक साधू शकता. तर हे आहे टोल फ्री क्रमांक एकोणीसशे बारा ऑब्लिक एकोणीसशे बारा झिरो अठराशे दोनशे बारा तीन चौतीस पस्तीस हे आहे क्रमांक. अठराशे तेवीस तीन चौतीस पस्तीस हे क्रमांक आहे की तुम्हाला काही मदत असल्यास यावर संपर्क साधू शकता. तर बघा मित्रांनो, हे डॉक्युमेंट लागणार आहे. हे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला देखील जर एखादं काही प्रमाणपत्र नसेल तरी चालेल, तुम्हाला जर तुमच्याकडे जर डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येऊ शकते.